ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी, अडचणी यांची न्याय व तत्परतेने शासकीय यंत्रणेकडून सोडवणूक करण्यासाठी एक प्रभावी उपाययोजना म्हणून लोकशाही दिन जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, विभागीय आयुक्त आणि मंत्रालय स्तरावर राबविण्यात येत असतो. लोकशाही दिनाच्या कार्यपद्धतीबाबत दिनांक सव्वीस नऊ दोन हजार बाराच्या परिपत्रकाप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, पाटबंधारे, बांधकाम, परिवहन, सहकार, कृषी विभागांचे जिल्हा स्तरावरील सर्व प्रमुख अधिकारी आणि जिल्हा पाणीपुरवठा समन्वयक अधिकारी व इतर कार्यालयाच्या प्रमुखांच्या उपस्थितीत तसेच विपा विभागीय स्तरावर माननीय विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय स्तरावरील विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात येत होते. त्याचप्रमाणे शासन यंत्रणेतील भ्रष्टाचाराचे समूळ निर्मूलन करण्याचे धोरण राबविण्यासाठी सतत शासन सतत प्रयत्नशील आहे. त्याचाच एक भाग म्हणून शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध प्राप्त होणाऱ्या तक्रारीबाबत पाठपुरावा करण्यासाठी विभागीय, जिल्हा, तालुका पातळीवर भ्रष्टाचार निर्मूलन समित्या स्थापन करण्याबाबत शासनाने निर्णय घेतला होता. जिल्हा पातळीवर माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तसेच विभागीय स्तरावर माननीय विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली दर तीन महिन्याला बैठक घेऊन आलेल्या तक्रारीचे निवारण करून प्रकरणे निकाली काढणे आवश्यक होते. लोकशाही दिन आणि भ्रष्टाचार निर्मूलन समितीची बैठक बाबत सर्वसामान्य जनतेला माहिती होईल यासाठी वर्तमानपत्रात बातम्या प्रसिद्ध करून ध्वनिक्षेपणाद्वारे जाहीर सूचना, विविध कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर सूचना प्रदर्शित करणे आवश्यक आहे. हिंगोली जिल्ह्यात सुरुवातीच्या काही काळात याची अंमलबजावणी करण्यात येत होती. माहिती अधिकारात प्राप्त माहितीप्रमाणे सन दोन हजार वीस पा पासून या सर्व प्रक्रियेची कागदोपत्री पूर्तता करून नस्तीबंद करण्यात येत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी विनाखर्च हक्काचे व जलद न्याय मिळण्यासाठी शासनाने सुरू केलेले व्यासपीठ लोकशाही दिन आणि भ्रष्टाचार निर्मूलन समितीची बैठकचे मार्ग बंद करून सर्वसामान्य जनतेला जलद न्यायापासून वंचित ठेवले जात आहे. तरी विनंती की विभागीय स्तरावर, जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर तसेच शासन स्तरावर लोकशाही दिवस सुरू करून सर्वसामान्य जनतेसाठी जलद न्याय प्रणाली उपलब्ध करून द्यावी आणि भ्रष्टाचार निर्मूलन समिती बैठका घेऊन जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेल्या भ्रष्टाचाराला व अपहाराला आळा घालण्याचे सहकार्य करावे असे निवेदन माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र, माननीय विभागीय विभागीय आयुक्त औरंगाबाद, जिल्हाधिकारी हिंगोली यांना देऊन मागणी करण्यात आली. या निवेदनावर शेख नईम शेखलाल संस्थापक अध्यक्ष, शेख नोमान नवेद राष्ट्रीय संचालक, शेख बासित महबूब जिल्हाध्यक्ष, रवी जयस्वाल जिल्हा उपाध्यक्ष, शेख आवेज जिल्हा उपाध्यक्ष, पठाण साजिद खान शहराध्यक्ष, शेख शहानवाज हुसेन जिल्हा प्रमुख महासचिव, जावेद चाऊस युवक जिल्हाध्यक्ष, सतीश लोणकर जिल्हा महासचिव, शेख अफरोज विद्यार्थी संख्या महा जिल्हाध्यक्ष, फेरोज पठाण जिल्हा सचिव, रऊफ खान सय्यद गौस नूर तालुका उपाध्यक्ष, मोहम्मद आमेर अली युवक शहराध्यक्ष, पठाण कलीम शाह खान शहर उपाध्यक्ष, मोहम्मद परवेज बागवान शहर सचिव, मोहम्मद शकील, मोहम्मद अफजल, मोहम्मद तौहीद बागवान आदी उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.